नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चुकूनही या पाच वस्तू कोणाला गिफ्ट म्हणून देऊ नका, होईल मोठं आर्थिक नुकसान आणि बिघडतील नातेसंबंध. चला तर मग पाहूया अशा कोणत्या पाच वस्तू आहेत ज्या गिफ्ट म्हणून देऊ नका. पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा कोणालाही गिफ्ट विकत घेण्यासाठी जाल तेव्हा वास्तुशास्त्रात काही नियम सांगितले आहेत, ते एकदा नक्कीच ऐका. आपल्याकडे गिफ्ट देण्याची एक जुनी परंपरा आहे. मग कोणाचं लग्न असो, वाढदिवस असो, गृहप्रवेश असो वा कोणताही सण असो, नातेसंबंध मजबूत करण्यासाठी आणि आनंद वाटण्यासाठी आपण एकमेकांना गिफ्ट देतो. पण तुम्हाला माहीत आहे का की काही गिफ्ट्स असे आहेत जे दिल्यास नात्यात दुरावा येऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू गिफ्ट्स म्हणून देणं अशुभ मानलं जातं. यामुळे नातेसंबंध बिघडू शकतात, तुमच्या आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. पण वास्तुशास्त्रातील नियमानुसार कोणत्याही वस्तू गिफ्ट म्हणून देऊ नये हे जाणून घेऊया. कोणत्या वस्तू आहेत ज्या गिफ्ट म्हणून देऊ नये हे जाणून घेऊया. एक, तीक्ष्ण धार असलेल्या वस्तू. वास्तुशास्त्रानुसार चाकू, तलवार, कात्री किंवा इतर कोणत्याही तीक्ष्ण धार असलेल्या वस्तू कधीही गिफ्ट म्हणून देऊ नये. या वस्तू गिफ्ट म्हणून दिल्यास नात्यांमध्ये कटुता निर्माण होऊ शकते. असे मानले जाते की तीक्ष्ण वस्तू नातेसंबंध तोडतात. याशिवाय ज्या लोकांना तुम्ही या वस्तू भेट देता त्यांच्या आयुष्यात आर्थिक समस्या देखील वाढू शकतात. म्हणून नातेसंबंध असो वा मित्र, अशी भेटवस्तू देणे टाळा. दोन, घड्याळ. अनेकदा लोक आपल्या खास व्यक्तीस, मित्रमैत्रिणीस घड्याळ गिफ्ट म्हणून देतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. घड्याळ हे वेळेचे प्रतीक आहे आणि ते भेट म्हण भेट देणे म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीचा चांगला वेळ हिरावून घेत आहात. यामुळे तुमच्या नात्यात अंतर वाढू शकते आणि नकारात्मकता येऊ शकते. तीन, देवांचा फोटो किंवा मूर्ती. अनेकांना असे वाटते की देवाची मूर्ती किंवा फोटो देणे शुभ आहे, परंतु वास्तुशास्त्रानुसार ते भेट म्हणून देणे योग्य मानले जात नाही. देवाची मूर्ती किंवा गिफ्ट किंवा फोटो घरात आनंद, शांती आणि समृद्धी आणतो, परंतु जेव्हा तुम्ही ते दुसऱ्याला देता तेव्हा तुम तेव्हा असे मानले जाते की तुम्ही तुमच्या घराची सकारात्मक ऊर्जा इतरांना देत अस देत आहेत. याचा तुमच्या घरातील आनंद आणि शांतीवर परिणाम होऊ शकतो. चार, पेन. विद्यार्थ्यांना किंवा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांना वाढदिवशी सहसा पेन गिफ्ट म्हणून दिले जाते, परंतु वास्तुशास्त्रानुसार असे करू नये. पेन भेट दिल्याने तुमच्या करिअरवर किंवा व्यवसायावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यामुळे तुमच्या मेहनतीचे फायदे इतरांना मिळण्याची शक्यता वाढते. म्हणून जर तुम्हाला गिफ्ट द्यायचे असेल तर दुसरे काहीतरी निवडा. पाच, पाण्याशी संबंधित काही गोष्टी. Fish aquarium, waterfall, turtle, showpiece किंवा पाण्याने भरलेले शोपीस यांसारख्या पाण्याशी संबंधित वस्तू गिफ्ट म्हणून देणे देखील अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात म्हटले आहे की पाणी हे सौभाग्याचे प्रतीक आहे आणि जेव्हा तुम्ही एखाद्याला जेव्हा तुम्ही एखाद्याला पाण्याशी संबंधित वस्तू गिफ्ट देता तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमचे सौभाग्य त्या व्यक्तीला देत आहात. याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होऊ शकतो आणि आर्थिक नुकसान आणि आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. सहा. रुमाल, बेल्ट किंवा इतर कपड्यांसारख्या वस्तू भेट म्हणून देणे टाळले पाहिजे, कारण यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते असे मानले जाते. सात. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही कोणालाही काळे कपडे भेट देऊ नयेत. वास्तुशास्त्रानुसार या रंगाचे कपडे भेट म्हणून दिल्याने तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जाऊ लागू शकते. आठ. वास्तुशास्त्रानुसार कोणालाही बूट किंवा चप्पल भेट म्हणून चुकूनही देऊ नये. या वस्तू भेट देणे हे देखील अशुभ मानले जाते. जेव्हा तुम्ही या वस्तू भेट म्हणून देता तेव्हा तुमच्या नात्यात दुरावा येऊ शकतो. नऊ. आपल्या वडीलधाऱ्यांनी कोणालाही रुमाल भेट दिल्या देण्यास मनाई केली आहे. यामागील मुख्य कारण म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्याला रुमाल भेट देता तेव्हा नात्यात कटुता येऊ लागते. दहा. लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती. जर तुम्हाला कोणाला भेट वस्तू द्यायची असेल त्यामध्ये लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती ठेवू नका. अनेकजण नकळत लक्ष्मी आणि गणप गणेशाच्या मूर्ती भेट देतात. असे केल्याने तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याला द्या, त्या ज्यामुळे त्यांचे सुख, समृद्धी आणि मंगल वाढेल. मान्यतेनुसार देवी लक्ष्मीला भेटवस्तू दिल्याने तुमच्यासाठी आर्थिक संकटाचा धोका वाढतो. या कारणास्तव लक्ष्मी जो लक्ष्मी जी किंवा त्याच्याशी संबंधित चिन्हे भेट म्हणून देणे निषिद्ध आहे. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या भेटवस्तू किंवा गिफ्ट म्हणून देणे शुभ मानले जात नाही. जर तुम्ही चुकूनही या गोष्टी भेट म्हणून दिल्या तर तुमच्या आयुष्यात नकारात्मक परिणाम दिसू शकतात. आपल्या जीवनात वास्तुशास्त्राला खूप विशेष महत्त्व असते. जेव्हा तुम्ही वास्तुशास्त्रात सांगितलेल्या नियमांचे योग्य पालन करता तेव्हा त्याचे परिणाम खूप शुभ आणि समृद्ध असतात. मात्र जेव्हा तुम्ही या नियमांकडे दुर्लक्ष करता तेव्हा तुम्हाला त्याचे नकारात्मक परिणाम दिसतात. काही गोष्टी अशा आहेत ज्या गिफ्ट देणे शुभ मानले जात नाही.
अशा प्रकारे आपण पाहिलं की चुकूनही या वस्तू कोणाला गिफ्ट म्हणून देऊ नका, होईल मोठं आर्थिक नुकसान आणि बिघडतील नातेसंबंध. तर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही चुकूनही कोणाला भेटवस्तू देऊ नका. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.